करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
पूर्वी सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्यावेळेला मुख्यमंत्री आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते त्यावेळेला सुद्धा अनेक विधिमंडळातील सदस्यांनी, शेतकऱ्यांनी त्यांना निवेदन दिलेलं होतं.
मगाशी काय केलं बघितलं की?
त्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा मी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना त्या दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नागपूरला होते, मंत्रिमंडळाच्या बैठकीत ते नव्हते, त्यावेळी आम्ही त्यांना निदर्शन आणलं होतं की याबद्दल तीव्र भावना शेतकऱ्यांच्या आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातील आहेतच, त्याशिवाय वर्धा ते गोवा म्हणजे सा कोकणापर्यंत या बऱ्याचशाच याला विरोध झालेला आहे आणि या लोकसभेमध्ये सुद्धा बराच तीव्र असंतोष मतपेटीद्वारे दिसून आलेला आहे आणि म्हणून हा रस्ता रद्दच केला पाहिजे, याची काही आवश्यकता नाही, अशा प्रकारच्या भावना आम्ही मांडलेल्या होत्या. आज या संघ समितीच्या वतीनं आज इथं मोर्चा काढण्यात आला, त्यांनी आज निवेदन दिलं. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित राहिलो आणि आज हे निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे. आज मुंबईला आम्ही जातो आहे, उद्या तात्काळ मी एम एस आर डी सीचे मंत्री दादाजी भुसे साहेब आणि मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना मी या सगळ्या लोकांच्या भावना त्यांच्या कानावर घालेन आणि हा रस्ता रद्द करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी प्रयत्न करू.
आम्ही आम्ही रद्द आम्ही
ज्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड केलेले आहेत त्यांच्यासाठी हे खरं तर टेंडर जे आहे ते काढण्यात येणार आहे, तशा पद्धतीचा आरोप देखील बंटी पाटलांनी आता केला.
नाही, आता तो विरोधकांनी बोलण्याची भाषा आहे. वास्तविक हा रस्ता रद्द करावा अशा लोकप्रतिनिधी अनेक, आता आपल्याला माहिती असेल की प्राध्यापक संजय मंडलिक माजी खासदार, आमदार प्रकाश आंबेडकर हे स्वतः शिंदे गटाचे आहेत, त्यांनी जाऊन मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं. भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी जाऊन निवेदन दिलं, मी स्वतः त्याबद्दलचं बोललेलो आहे. त्यामुळं आमच्या या विरोधाला सर्व पक्षीय म्हणजे आमच्या महायुतीचे सगळे घटक पक्ष यामध्ये आहोत.
तुम्ही मुख्य तुम्ही मुख्यमंत्री
साहेब, उद्या कॅबिनेट होणार आहे, कॅबिनेटमध्ये हा मुद्दा मांडणार आहे.
आता मी आता गेल्या गेल्या आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हा आम्ही विषय मांडू आणि M S R D C मंत्री भो दादाजी भुसे यांच्यासमोर या विषय तीव्रपणाने आम्ही मांडू.
खरं खरं तर हा महामार्ग रद्दच होईल अशा पद्धतीचं तुम्ही आश्वस्त केलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळालेला होता. मात्र तुमच्या या वक्तव्यानंतर देखील भूसंपादनाच्या नोटिसा आलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये.
नाही, मी आता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मी चौकशी केली तर ते म्हणाले जुन्याच आम्ही नोटिसा काढलेल्या होत्या, त्या आता जात आहेत. नव्यानं ज्यानंतर आम्ही घोषणा केलेली आहे त्यानंतर आम्ही नवीन कधी नोटिसा काढलेल्या नाहीत असं जिल्हाधिकाऱ्यांचं मत आहे.